दोन तीन दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये एक शिंदे गटानं मोठा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाला स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना हातकणंगलेचे शिंदे गटाचे आमदार असणारे धैर्यशील माने यांनी एक कॉन्ट्रोवर्सी निर्माण करणारं असं स्टेटमेंट केलं. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते त्यावेळेस सुद्धा हा वाद भयंकर असा वाढला होता आणि देवेंद्र फडणवीस यांची एक स्टाईल आहे की ते फारसं काही एखाद्या क्रियेला प्रतिक्रिया देत नाहीत, मात्र त्यांना जे करायचं ते लक्षात ठेवून बरोबर गेम करतात. त्या कोल्हापूरमधल्या कार्यक्रमामध्ये धैर्यशील माने असं म्हणाले की भलेही म्हणजे एकनाथ शिंदे यांना उद्देशून ते असं म्हणाले की भलेही आपण आता सध्या मुख्यमंत्री नाही आहात, तुम्ही उपमुख्यमंत्री या पदावर आहात, तुम्ही कुठल्याही पदावर जरी असला तर जनतेच्या मनातील मुख्यमंत्री पदाचं तुमचं स्थान कोणीही हिरावून घेणार नाही आणि त्यामुळं जनतेच्या मनातील तुम्हीच खरे मुख्यमंत्री आहात. आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस हे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस अशा प्रकारची चूक एका मंत्र्याने केली होती आणि त्या मंत्र्यांचं नाव होतं पंकजाताई मुंडे. कारण दोन हजार चौदा पूर्वी ज्यावेळेस गोपीनाथरावजी मुंडे यांचं निधन झालं होतं आणि त्यामुळे सहानुभूतीमुळे पक्षाला यशसुद्धा मराठवाड्यामध्ये भेटला आणि त्यामुळे पक्ष कुठेतरी आपला विचार करेल ही भावना पंकजाताई मुंडे यांची होती आणि त्यामुळेच की काय त्यांनी ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं त्यानंतर त्यांनी जनतेच्या मनातील खऱ्या मुख्यमंत्री ह्या आपणच आहोत अशा प्रकारचं विधान केलं आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस यांना ही असली विधानं अजिबात चालत नाहीत, आवडत नाहीत. त्यांनी फार काय प्रतिक्रिया दिली नाही, मात्र टप्प्याटप्प्यानं पंकजाताई मुंडे यांचे पंख छाटायचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि अक्षरशः विधान परिषदेची उमेदवारी मिळवता मिळवता नाके नऊ पंकजाताई मुंडे यांना यावं लागलं. याचं कारण त्या स्टेटमेंटमध्ये नक्की आहे, कारण ज्यावेळेस त्यांनी हे स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून एक काही महिन्यांनी पंकजाताई मुंडे यांचे मंत्रिपदाकडे त्यांचा जो अतिरिक्त भार दिला होता, जे काही वेगवेगळी खाती त्यांना दिली होते, तेथील बरेच खाते पंकजाताई मुंडे यांना न विचारता देवेंद्र फडणवीस यांनी काढून घेतली आणि ती सगळी खाती जी आहेत ती राम शिंदे जे कर्जत जामखेडचे त्यावेळेसचे आमदार होते त्यांच्याकडे सोपवले. नंतर पंकजाताई मुंडे यांनी नाराजी व्यक्त केली, सगळं काही झालं, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी जो करेक्ट कार्यक्रम करायचा तो करून टाकला. आता या स्टेटमेंटला आधारे नारायण राणे यांनी देखील खूप तिखट अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. आता ही प्रतिक्रिया असेल किंवा धैर्यशील माने यांनी स्वतःहून हे विधान केलं की मग एकनाथ शिंदे यांनी ते विधान करायला लावलं, हा देखील खूप इंटरेस्टिंग असा विषय असणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे एकनाथ शिंदे हे जोपर्यंत मुख्यमंत्री होते तोपर्यंत ते फार बोलायचे, फार बडबड करायचे, पत्रकार परिषद हे असं हे ते तसं. मात्र ज्या क्षणापासून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले त्या दिवसापासून एकनाथ शिंदे हे काहीसे नॉर्मल झाले, शांत झालेत, फारसं ते कुठे हे मीडियामध्ये असत नाहीत आणि ठराविक काही दिवसांनी, पंधरा दिवसांनी, महिन्याने त्यांच्या नाराजीच्या चर्चा या समोर येतात. आणि तसंही मुख्यमंत्री पदाचा विषय एकनाथ शिंदे यांनी अजितदादा पवार यांच्या तुलनेमध्ये खूप लावून धरला होता. अगदी शपथविधी उद्या आहे म्हणता आज या ठिकाणी संध्याकाळी चार पाच वाजता पत्रकार परिषद जी होती तिघांची, त्यात सुद्धा आपण त्या शपथविधी सोहळ्यामध्ये सहभागी हो की नाही हे आपण उद्या सांगू अशा प्रकारे त्यांनी विषय भयानक ताणून धरला होता. एवढंच नाही तर मुख्यमंत्री पद आपल्याला किमान सहा महिने द्यावं अशा प्रकारची मागणी त्यांनी अमित शहा यांच्याकडे केल्याची एका ख्यातनाम अशा वृत्तपत्रामध्ये ती बातमी छापून आली होती. याचं कारण देत असताना त्यांनी सांगितलं की विधानसभेच्या निवडणुका हा आपला चेहरा वापरून निवडणुका लढवलेल्या आहेत आणि त्यामुळे जे यश मिळालं त्या यशामध्ये सर्वाधिक वाटा हा आपला आहे अशा प्रकारचा दावा एकनाथ शिंदे यांनी केला होता. तरी देखील अमित शहा यांनी आमच्याकडे एकशे तीस बत्तीस आमदार आहेत, त्यामुळं दहा बारा आमदारांचा जुगाड लावायला फार काही वेळ लागणार नाही अशा प्रकारचं इंटिमेशन दिलं. त्यानंतर आपल्याला गृह खातं मिळावं, हे मिळावं, ते मिळावं यासाठी एकनाथ शिंदे यांनी बऱ्याच त्या ठिकाणी खेळ्या केला, मात्र त्यांचं काहीही ऐकलं गेलं नाही आणि तेव्हापासून ते सतत नाराज आहेत. आणि त्यामुळंच काल एक प्रकारे त्यांच्या मनातीलच भावना धैर्यशील माने यांनी बोलून दाखवली का की जनतेच्या मनातील मुख्यमंत्री हे आपणच आहोत आणि त्यामुळे कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांच्यावर कुरघोडे करण्याचा हा प्रयत्न आहे का, किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा आपलं नेतृत्व हे उंच आहे, चांगलं आहे, कणखर आहे असं एकनाथ शिंदे यांना दाखवायचं का? याचं कारण लोकसभा निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षानं अठ्ठावीस जागा लढवून सुद्धा त्यांना जेमतेम नऊ खासदार निवडून आणता आले आणि कुठेतरी चौदा पंधरा जागा जिंकत सात खासदार निवडून आणण्याची कमाल एकनाथ शिंदे यांनी केली आणि त्यामुळं कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांना ते फाईट देतात किंवा एक प्रकारे हा कोल्ड वॉर आहे का अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे आता बघूया अशा प्रकारचं स्टेटमेंट पंकजाताई यांनी केलं, त्यामुळं पंकजाताई यांचे पंख छाटण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. त्यामुळे आता शिंदे गटामध्ये एखाद्या खासदारानं हे स्टेटमेंट केले, आता देवेंद्र फडणवीस याला लाईटली घेतात की सिरियसली हे आगामी काळात नक्की आपल्याला दिसून येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा, आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि हो, तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.